नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. भर उन्हात लावलेल्या टोमॅटोमध्ये तिसरा तोडा 200 कॅरेटचा होऊ शकतो का? त्या संदर्भात आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. ज्यांच्या प्लॉटमध्ये आपण या ठिकाणी उभे आहोत त्या शेतकऱ्याचं नाव मी या ठिकाणी जाणून घेतो. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
माझं नाव रामदास वामनराव कर्दळ, राहणार पळसगाव, तालुका खुलताबाद, जिल्हा संभाजीनगर.
आपला मोबाईल नंबर?
8275325029.
हा प्लॉटची लागवड कधी केली होती या प्लॉटची?
3 एप्रिल.
3 एप्रिल. आज आपण व्हिडिओ घेतोय 18 जून 2024ला. 3 एप्रिलला लागवड केली म्हणजे जवळजवळ एप्रिल, मे आणि जून, जून 18 म्हणजे जवळजवळ 80 दिवसाचा प्लॉट झालेला आहे, बरोबर? तर तिसरा तोडा तुमचा झाला आहे. काल परवा तिसरा तोडा झाला.
हां, तिसरा 198.
किती कॅरेट मिळाले? 198 कॅरेट. चौथ्या तोड्याला किती माल मिळाला?
आता माझा अंदाज 250 प्लस.
250 प्लस. यावर्षी काय वाटतं तुम्हाला? गेल्या वर्षापेक्षा ऊन जास्त होतं, भरपूर टेम्परेचर होतं संपूर्ण महाराष्ट्रात, आणि त्या टेम्परेचरमध्ये डॉक्टर किसानचं वेळापत्रक घेऊन तिसरा तोडा 200 प्लसच्या आसपास तुम्ही गेले, तिसरा 250 प्लस होईल. या संदर्भात तुम्हाला गेल्या वर्षी शिमला मिरची टोमॅटोचं मार्गदर्शन घेतल्यानंतर जो अनुभव आला आणि यावर्षी वाढत्या तापमानामध्ये देखील टोमॅटोचा प्लॉट तुमचा सक्सेस झाला. आज आतापर्यंत 3 तोड्यामध्ये 300 कॅरेटचं उत्पादन तुम्हाला मिळालं. पुढचा तोडा तुम्ही सांगताय 250 प्लस होईल. माल भरपूर दिसतोय. एकंदरीत तुमचा जो अनुभव आहे तो इतर शेतकऱ्यांना काय शेअर कराल?
माझा अनुभव असा आहे का प्लॉटच येत नाही साहेब. भरपूर वर्ष म्हणून लावतो, पण एक प्लॉट लावला म्हणजे तो हातात येत नाही. खर्च वाया जातो आणि झाडाला 100-50 कॅरेटमध्ये उपटून टाकावा. हा पहिल्यांदा एक पळसगावात आमचा पहिला प्लॉट माझा वाला.
वाचलं.
प्रत्येकानं लावले माझ्याबरोबर बरेच शेतकऱ्यांना आज उपटून फेकले. काहीचे 5-25 कॅरेट, 50, 200 झाले, वावरात खाली.
आज आपला शेंडा पण सुरू आहे आणि आल्याबरोबर तुम्ही मला सांगितलं की गेल्या 8-10 दिवसापासून शेड्यूलमध्ये थोडंसं मागं पुढं होतंय, पण
हां, मी माझे कोण फवारण्या झाल्या तुमचे दिलेले मुलाचे शिक्षणामुळे चालले गेले शाळेत आणि माझा आता एक धंद्यामुळं जाऊन गेले.
झाले. तर सुरुवातीला 2 महिने खूप व्यवस्थित निगा राखली, आलेलं वेळापत्रक तुम्ही त्या ठिकाणी फॉलो केलं, म्हणून जे तापमान होतं त्या तापमानात देखील सेटिंग चांगली झाली. आज फळांची संख्या आहे, माल तुमच्या हातात आहे, बाजारभाव चांगला आहे, बरोबर? तर आपण आजचा व्हिडिओ आहे की तिसऱ्या तोड्यात 200 कॅरेट आपण या ठिकाणी माल घेतला. क्षेत्र किती आहे आपलं टोटल आहे?
हे 1 एकर 5 गुंठे.
1 एकर 5. नक्कीच मित्रांनो, आपण यापुढं हा जो तापमानाचा भाग आहे किंवा आता जो अवकाळी पाऊस होतो अशा वेळेस या तापमानामध्ये किंवा अवकाळी पाऊस आल्यानंतर सुरू असलेल्या प्लॉटमध्ये आपण कुठली काळजी घेतली पाहिजे? त्यामध्ये सर्वप्रथम तुमच्या फळावर त्या ठिकाणी स्क्रॅचेस येणार, फळावर झांतोमोनाचे स्पॉट येणार, फळांना स्क्रॅचिंग जाऊन त्या ठिकाणी फळ विद्रूप होणार.
रंग त्या ठिकाणी एकसारखा येणार नाही आणि मग त्यासाठी आपण पुढच्या 15-20 दिवसामध्ये सुरू असलेल्या प्लॉटमध्ये कशी काळजी घेतली पाहिजे जेणेकरून आपल्याला राहिलेलं जे उत्पादन आहे, आता त्यांनी सांगितलं पुढचा तोडा 250 कॅरेटचा होईल, परंतु त्यांनी जी चुकी केली ती तुम्ही करू नका, ते देखील करणार नाही. की आपल्याला जे आपण सुरुवातीचे 2-2.5 महिने 70 दिवसापर्यंत प्रॉपर काम त्या ठिकाणी करतोय, मग पुढच्या राहिलेल्या 35-40 दिवसामध्ये आपल्याला खोडवा धरायचा आहे, दुरी ज्याला आपण म्हणतो, किंवा जे आपल्या झाडावर माल आहे, मार्केट खूप चांगलं आहे, हा माल किपिंग क्वालिटी याची चांगली राहिली पाहिजे. त्यासाठी या पावसानंतर किंवा आलेला अवकाळी पावसानंतर आपण अन्नद्रव्य व्यवस्थापन आणि त्याचप्रमाणे दुसरी एक महत्त्वाची गोष्ट आहे की फवारणीचं नियोजन कसं ठेवलं पाहिजे. जरी प्लॉट सुरू आहे 200 250 300 काय 200 कॅरेट निघाले, काय भाव मिळाला तुम्हाला?
मला 950 रुपये मत आहे, 800 रुपये.
900 रुपये कॅरेट. बरं, 900 रुपये तुम्हाला भाव मिळाला. जवळजवळ 2 लाखाच्या आसपास त्या ठिकाणी उत्पादन एका तोड्यामध्ये मिळालं. मग आपल्याला 10-12 दिवसात त्या ठिकाणी फवारणी आणि अन्नद्रव्य व्यवस्थापन करताना एक 8 ते 10 हजार रुपये खर्च आपल्याला करणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी पुढचे 400-500 कॅरेट आपले चांगल्या दर्जाचे मार्केटला कसे जातील, मग बाजारभाव 900 होईल, 1200 होईल, 1500 होईल किंवा 500 रुपये होईल, 100 रुपये होईल, तो भाग वेगळा आहे. गेल्या 3 जूनलाच मी व्हिडिओ दिला होता 15-20 दिवसापूर्वी की त्या ठिकाणी जूनमध्ये हळूहळू बाजारभाव वाढायला सुरुवात होतील आणि 10 ते 15 जूनच्या आसपास 40-45 रुपये किलो दर हा तुम्हाला मिळेल आणि आज सातत्याने 25 जुलैपर्यंत असाच दर टिकून राहील. त्यामध्ये 10-15 रुपये किलोचा प्रति किलो मागं वाढ देखील होण्याची दाट शक्यता आहे. मग अशा वेळेस आपण नवीन प्लॉटचे व्हिडिओ मी देतोचे, परंतु जुना प्लॉट सुरू आहे त्या प्लॉटचं उत्पादन सातत्याने आपल्याला कसं घेता आलं पाहिजे किंवा जे प्लॉट सेटिंगला आहे पुढच्या 15-20 दिवसात एक महिना सुरू होणार आहे त्या प्लॉटला देखील आपण काळजी घेणं गरजेचं आहे. म्हणून अवकाळी पाऊस आणि अवकाळी पाऊस पडल्यानंतर जे टेम्परेचर वाढतं अशा वेळेस पहिली फवारणी त्या ठिकाणी गेली पाहिजे. बुरशीनाशकची फवारणी करत असताना सिस्टमॅटिक बुरशीनाशकचा वापर, आंतरप्रवाही बुरशीनाशकचा वापर, 200 लिटर पाण्यामधून इक्वेशन प्रो 100 मिली किंवा कर्जेट 600 ग्रॅम आणि झिंक 100 ग्रॅम और दिलंय. 2 फवारण्यांपैकी कुठली फवारणी तुम्ही घेऊ शकता. 2 दिवस जाऊ द्या, 2 दिवसानंतर जमिनीच्या माध्यमातून ड्रिपच्या माध्यमातून झाडाला चालना कशी मिळेल. वरतून अवकाळी पावसाचा फटका बसलाय, सकाळी 9-9:30 वाजता 38-40 डिग्री सेल्सिअस पर्यंत तापमान जातं, दुपारून पुन्हा एकदा ढग दाटून येतात आणि अवकाळी पाऊस त्या ठिकाणी येतो आणि अशा वेळेस जो फळांना झटका बसतो, स्क्रॅचेस येतात, त्यासाठी पुढची फवारणी काय केली पाहिजे, अन्नद्रव्य व्यवस्थापन काय केलं पाहिजे. पहिलं इक्वेशन प्रोचा स्प्रे झाला किंवा कर्जेट आणि झिंकचा स्प्रे झाला, त्यानंतर एक दिवसाचा गॅप जाऊ द्या, त्यानंतर जमिनीतून एकरी 1 litre take cal, 5 kilo calcium nitrate, 500 gram boron हे ड्रीपमधून ॲप्लिकेशन देऊन घ्या. त्यानंतर 2 दिवसांनी फवारणी करत असताना लाल कोळीचा प्रादुर्भाव तुमच्याकडे येऊ शकतो, पांढऱ्या माशीचा प्रादुर्भाव तुमच्याकडे होऊ शकतो. त्यासाठी फळांची किपिंग क्वालिटी ढासळली जाऊ शकते. म्हणून चांगली किपिंग क्वालिटी, फळाला चमक राहण्यासाठी 200 लिटर पाण्यामधून ZLX 250 milli, आबाशिन 100 milli, कॉम्बिपट 100 gram असा एक स्प्रे त्या ठिकाणी गेला पाहिजे. टेकॅलचा तुमचं ॲप्लिकेशन गेल्यानंतर 6 ते 8 दिवसाचा गॅप जाऊ द्या, फळं पहिल्या सुरुवातीचा जो तुमचा फ्लो आहे तो गेल्यानंतर फळं बारीक पडायला सुरुवात होईल. त्यावेळेस तुम्हाला पुन्हा एकदा फळांचं फुगवण चांगली मिळवण्यासाठी एकरी नीट लक्षात घ्या, टेकॅलचं ॲप्लिकेशन गेल्यानंतर 6 ते 8 दिवसानंतर जे 2-3 तोडे होतील, पहिला फ्लो निघून जाईल. पहिलं जे चांगलं मोठं फळ आहे ते मार्केटमध्ये निघून गेल्यानंतर राहिलेलं फळ हे सुद्धा चांगल्या क्वालिटीचं, चांगली फुगवण झाली पाहिजे, एक नंबर दर्जा त्या ठिकाणी मिळाला पाहिजे. त्यासाठी ड्रिपच्या माध्यमातून दुसरं ॲप्लिकेशन द्यायचं, एकरी 5 लिटर 4 स्ट्रोक 5 किलो 16-8-32, नीट लक्षात घ्या 16-8-32 ही नागार्जुनाची ग्रेड त्या ठिकाणी गेली पाहिजे. त्यानंतर पुढचा स्प्रे तुम्हाला घ्यायचा आहे. पहिला स्प्रे तुम्ही इक्वेशन प्रोचा घेतला, दुसरा स्प्रे 3-4 दिवसाने झेडलेक्स आबाशिन कॉम्बिफर्ट घेतला. 3-4 दिवस जाऊ द्या, 3-4 दिवसाने पुढचा स्प्रे तुम्हाला घ्यायचा आहे, पुढची फवारणी तुम्हाला घ्यायची आहे. त्या ठिकाणी बायोलॉजिकल बुरशीनाशकचा वापर केमिकल सोबत तुम्हाला करायचा आहे. अल्ट्राबॅक्ट 250 मिली, रिडोमिल गोल्ड 250 ग्रॅम, प्रोक्लेम इमामॅक्टिन हे कीटकनाशक त्यामध्ये 100 ग्रॅम तुम्ही वापरू शकता. त्यानंतर 3-4 दिवस जाऊ द्या, पुढचा स्प्रे घेत असताना 3-4 दिवस गेल्यानंतर जे 4 स्ट्रोक आणि 16-8-32 ॲप्लिकेशन जात आहे, झाड ज्यावेळेस अपटेक करायला सुरुवात करतं, 3-4 दिवस जात आहे, 3-4 दिवसानंतर तुम्ही अल्ट्राबॅक्ट, रिडोमिल गोल्ड आणि प्रोक्लेमचा स्प्रे घेताय. पुढचा स्प्रे तुम्ही काय घेतला पाहिजे जेणेकरून फळाची साईज आपल्याला चांगली मिळाली पाहिजे, त्याची गुणवत्ता चांगली राहिली पाहिजे, एकसारखा रंग त्या ठिकाणी फळाला मिळाला पाहिजे, जेणेकरून बाजारात गेल्यानंतर एक नंबरचा बाजारभाव आपल्याला मिळाला पाहिजे. त्यासाठी 200 लिटर पाण्यामधून सक्षम 500 मिली, 13-0-45 पोटॅशियम नायट्रेट 500 ग्रॅम आणि बोरान 100 ग्रॅम असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी घ्या. त्यानंतर शेवटचा स्प्रे म्हणजे आज जो व्हिडिओ आहे किंवा 15-20 दिवस आपण काय केलं पाहिजे, आपल्या हातात जो माल आपल्या झाडावर तयार झाला पाहिजे त्याची किपिंग क्वालिटी चांगली राहिली पाहिजे, त्या फळाची फुगवण शेवटपर्यंत चांगली राहिली पाहिजे. निघालेला माल 100 कॅरेट आपण तोडतोय तर त्यामध्ये 95-97 कॅरेट एक नंबरचा दर्जाचा माल आपल्या हातात मिळाला पाहिजे. त्यासाठी शेवटचा स्प्रे त्या ठिकाणी घेत असताना सक्षम 13-0-45 आणि बोरांनंतर एव्हिसेंट हे कीटकनाशक तुम्हाला 200 लिटरला 24 ग्रॅम, कवच फ्लो हे बुरशीनाशक त्या ठिकाणी 400 मिली असा स्प्रे त्या ठिकाणी तुम्ही करून घ्या. नीट लक्षात घ्या, व्हिडिओचा विषय होता की सुरू असलेल्या प्लॉटमध्ये तिसरा तोडा जर 200 कॅरेटचा होतोय, चौथा 250 प्लस होणार आहे, तर पुढचे जे आपल्याला 1000-1200 कॅरेट आपल्या हातात येणार आहे. झाडावर आपल्याला माल दिसतोय परंतु त्याचा दर्जा ढासळता कामा नये, त्याच्यावर स्क्रॅचेस येता कामा नये, त्या फळांच्या देठावर क्रॅकिंग येता कामा नये. त्यासाठी आपण या फवारण्या घेणं गरजेचं आहे. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघत आहात. परत एकदा शेतकऱ्याकडे जातो. कर्डेल साहेब, तुम्हाला एक शेवटचा प्रश्न विचारतो. सिमला मिरची असेल, टोमॅटोमध्ये तुम्ही गेल्या वर्षी देखील डॉक्टर किसानचं मार्गदर्शन घेतलं. गेल्या वर्षी तुम्हाला काय फायदा झाला आणि त्यामुळे तुम्ही यावर्षी देखील डॉक्टर किसानकडे एवढ्या उष्णतेमध्ये प्लॉट सक्सेस करून दाखवला, हा तुमचा अनुभव, तुम्हाला आलेला अनुभव, गेल्या वर्षीचं उत्पादन, यावर्षी काय उत्पादन मिळतं, इतर शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल?
साहेब, गेल्या वर्षी पहिल्या वर्षी मी माझ्या स्वतःच्या ट्रीटमेंट केलं तर मी पूर्ण लॉस झालो. 3 लाख रुपये माझ्या उलट कर्ज आहे.
कर्ज झालं. बरं.
2 एकर लावून. त्याच्यानंतर मागच्या वेळेस तुमचा व्हिडिओ बघितला होता. त्याच्यानंतर त्याच याच्यावर मला तुमच्या 30 लाख रुपये झाले.
किती क्षेत्रात 30 लाख?
2 एकर.
खर्च किती आला होता?
तरी माझा 4-4.5 लाख रुपये खर्च झाला.
आणि उत्पादन 30 लाख हातात आलं, म्हणजे 25 लाख जवळजवळ नफ्यात राहिले.
30 लाखाचं नफा.
यावर्षी काय वाटतंय?
तर ह्यावर्षी उष्णतेमुळे म्हणलं तुमच्या एक मला 100% खात्री होती बाबा हे हा प्लॉट माझ्या दारात तुटून गेला मागच्या वर्षी.
हां.
तर म्हणलं आज उष्णता थोडा कमी निघाल, पण 100% निघाल अशी आशा होती. तर आज ते परत सक्सेस झाला खूप.
काय वाटतं यावर्षी किती उत्पादन हाती लागेल?
माझ्या हिशोबानं कमीत कमी एकरमध्ये हा असा भाव राहिल्यावर 20 लाख रुपये होणार कमीत कमी.
नक्कीच तुम्हाला डॉक्टर किसानच्या परिवाराकडून आणि सगळ्या महाराष्ट्रातील तमाम शेतकरी बांधवांच्या शुभेच्छा तुमच्या पाठीशी राहतील. तुमचे कष्ट, तुम्ही घेतलेले उष्णतेमध्ये कष्ट जे आहे आणि 20 लाखाचं स्वप्न तुमचं नक्कीच पूर्ण हो, हीच आई तुळजा भवानीच्या चरणी प्रार्थना करून आजचा व्हिडिओचा शेवट करतो. चॅनलला प्रथम आला असाल, चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.